नमस्कार मित्रांनो, मी तुमचा परम मित्र अभि आणि स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन कोऱ्या आणि कचकचीत अशा व्हिडिओमध्ये. तर साऊंड क्लॅरिटी कशी वाटून राहिली ते सांगा पहिले. मागचे व्हिडिओ पाहून घ्या आणि ह्या व्हिडिओ पाहून घ्या, साऊंड क्लॅरिटी कशी वाटून राहिली. काऊन की मी माईक लावला ना, यूट्यूबवर पैसे खर्च केले मी या व्हिडिओसाठी, माईक घेतला नवीन, आता मस्त आवाज येत असेल. आणि याच्या आधी स्कॅम काय झाला माहिती आहे का, मी याच्या आधी बी शूट करून राहिलो होतो, असंच शूट करून राहिलो होतो, पण काय झालं माहिती आहे का, माईक मी इथं लावला पण मोबाईल कनेक्टच नाही केला. मग व्हिडिओ शूटिंग पुन्हा ऐकले तर मग पाहतो तर माईकमधून आवाजच नव्हता येत बराबर. मग आता डबल कनेक्ट केला आणि पुन्हा शूट करून राहिलो. तर ते सोडा, इथं झाला दुसरा विषय. पण आज नाही, मी काल अमरावतीला गेलो होतो. आजची तारीख आहे बारा आणि काल होती अकरा. तर अकरा तारखेला मी कोणतं लँड आहे, busyland होते. कालच्या व्हिडिओमध्ये मी डिझीलँड डिझीलँड करून होतो, पण ते डिझीलँड नाही busyland होय. अमरावतीच्या पोट्ट्याला माहीत आहे, तिथं ड्रीमलँड आहे, सिटी लँड आहे आणि busyland आहे. मी बिझीलँडमध्ये गेलो होतो आणि त्यानंतर सिटी लँडमध्ये पण गेलो होतो. कासाठी गेलो होतो कपडे घ्यायला, लय मोठं कपड्याचं मार्केट आहे, कपडे नाही तर लय काही भेटतात तिथं, पण मी कपड्याच्या मार्केटमध्ये गेलो होतो. तर तिथचा मी शूट केला आहे. आपले लय पोट्टे जे आहे हे जे पाहून राहिले, लय पोरं आहे असे, त्यांना चॅनल सबस्क्राईब नाही केला पण पाहून राहिले. पाचशे पाचशे व्ह्यू चाललेले का एका एका व्हिडिओले, पण सबस्क्रायबर नाही वाढून राहिले. सबस्क्राईब तर करा, दर हप्त्याला व्हिडिओ टाकतो मी. का विदर्भाचे पोट्टे, विदर्भाचे पोट्टे नंतर पहिले सबस्क्राईब करा ना. सबस्क्राईब करून ठेवसाल काय होईल, ते व्हिडिओमध्ये सांगितलं मी चॅनल सबस्क्राईब केल्यावर काय होते. पहिले व्हिडिओ पाहून घ्या, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि शेवट कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा आहे, कारण की व्हिडिओ कोणती कमेंट केली आणि मला सांगितलं व्हिडिओ जमला रे बुवा, कोणी मध्ये जमला नाही, लय समजून जाण का बुवा व्हिडिओ पोट्याला आवडून राहिला नाही आवडून राहिला. मग मी त्याच प्रकारे व्हिडिओ बनवत राहतो आणि तुम्हाला हसवत राहतो. आपलं विदर्भाचं होय ना निकाल कार्यक्रम, जाऊ द्या. तर जास्त काही वेळ खात नाही तुमचा आणि व्हिडिओला सुरुवात करतो. चला मग. रस्ता आहे
अच्छा, आम्ही सामटा सुमटातून चाललेलो आहो.
चाललेलो आहोत.
आम्हाला हायवेवर जायचं आहे, पण लोकांना काही रोड बनवला नाही हायवेवर जायला. इथून खदानी खुदानीतून कशा बी आमचा टायर गिअर पंक्चर गिमचर झाला तर मग आमच्या पैसे बी नाही पंक्चर बनवले. बापरे, ओ भाई, डायरेक्ट नेते वाटते वर तर नाही.
डायरेक्ट डायरेक्ट नाका नाका जाईन का,
आरामशीर घे, आरामशीर घे, आरामशीर घे, जाते पण आरामशीर घे.
आरामाने घेतो बा, काही गडबड नाही ना आपल्याला.
हम्म
गाडी आहे मोठी साईज आपली, लहान नाही.
तर मग लाईनी गाडी असली बस.
<laughs>
आम्ही डायरेक्ट हायवेवर.
ये
ये
तर शेवटी आम्ही अमरावतीला पोहोचलो आहोत आणि गौऱ्याच्या मामाच्या घरी बी गेलो होतो, ते चावी पेला, पण तिथं व्हिडिओ शूट नाही करू शकलो, कसं तरी वाटत होतं. पण सध्या आम्ही गौरवला जॉईन केला आहे. गौऱ्या हात दाखवून दे. मागच्या व्लॉगमध्ये पण पाहिलं असं आम्ही घरून निघल्याबरोबर पहिले गौऱ्याला भेटलो, पण यावेळेस बी गौऱ्यालाच भेटलो, कारण लय मोठं आमच्या व्हिडिओसाठी महत्त्व आहे. Amravati Nagpur highway Nagpur highway Amravati Nagpur हायवेवर आहोत आणि सध्या चाललो आम्ही डिझीलँडमध्ये कपडे घ्यायसाठी. आम्हाला स्वस्त्यात मस्त कपडे घ्यायचे आहे, तर लय जणाकडून ॲडवाईस भेटली होती का busyland होय ते busyland होय का डिझीलँड होय, तिथे चांगले चांगले स्वस्त्यात मस्त कपडे भेटते.
busyland होती.
तर आता आम्ही तिथे जाणार आहोत आणि कपडे घ्यायचे आपल्याला, शर्टच्या शर्ट घ्यायचे आहे, म्हणजे एक दोन कपडे नाही, पंधरा वीस. लय दिवसापासून अमरावतीला जायची इच्छा होती पण जायला नव्हतं भेटत, पण आता शेवटी ती आम्ही अमरावतीला आलो आहोत. आणि मला वाटते अमरावतीमध्ये बिपिन मावरे आपला पोट्ट फेमस आहे, आपल्याला भेटायचं होतं यार त्याले. तो कुठं राहते माहीत नाही, समजा अमरावतीमध्ये कुठं राहते माहीत नाही, पण एक ना एक दिवस आपण जरूर त्याला भेटू. याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये मी यवतमाळला गेलो होतो, तो ब्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर तो ब्लॉग पण पाहून घ्या, चेकआउट करा. लय पोरं असे आहे का बस सबस्क्राईब करून नाही राहिले पण व्हिडिओ पाहून राहिले फुकटात. सबस्क्राईब बी करणं फुकटातच आहे, पण सबस्क्राईब तर करा एक वेळा. सबस्क्राईब केल्यावर काय होते माहिती आहे का? लय लोकांना माहिती आहे सबस्क्राईब केल्यावर काय होते. सबस्क्राईब केल्यावर नोटिफिकेशन येते. नोटिफिकेशन करायसाठी काय करायला लागते, बेल आयकनचं जे बटन आहे त्याला क्लिक करून ऑलवर क्लिक करायचं. ते ऑलवर क्लिक केल्यावर मग जेव्हा बी मी व्हिडिओ टाकीन ब्लॉगचा तर त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हॉट्सअपवर कशी नोटिफिकेशन येते, एखाद्या जिओचा मेसेज आला कसा पळता तुम्ही, नोटिफिकेशन आल्याबरोबर डायरेक्ट व्हॉट्सअपवर काचकन घुसता. तसंच मग माझा व्हिडिओ बी आला तर तुम्हाला नोटिफिकेशन डायरेक्ट का Abhyaचा व्हिडिओ आला रे बा vidarbh vlog, तर डायरेक्ट मग त्याला क्लिक करून आपल्या व्हिडिओला पाहायचं आणि लाईक करून कमेंट करून सांगायचा व्हिडिओ कसा आहे म्हणून. तर चला लय बडबड झाली, आता जाऊ डायरेक्ट आपण.
Five minutes later.
So मित्र, आपण आलो आहोत busyland.
ते बिझी
तर इथे आम्ही आत्ताच घुमलो, दुकानं विकानं पाहिले माहोलपैकी, आणि ज्या दुकानात आम्हाला खतरनाक कपडे भेटले त्या दुकानात कपडे बी भेटले. श्री मेन्स वेअरमधून आम्ही कपडे घेतले, स्वस्तात मस्त कपडे भेटले माहोलपैकी. आमचं चार हजार रुपये बिल निघालं. सो मग आता आम्ही निघतो. सध्या आपण आलेलो आहोत सिटी लँडमध्ये. इथं तुम्ही पाहू शकता नंदाचे किती दुकान आहे. नंदा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, खूप सारे नंदाचे दुकान आहे बापा. कायचं नंदा होय आणि कायचं काय माहीत. नाक्या डिस्कशन करू बा.
आमचे नाका भाऊ अध्यक्ष आहे आतमध्ये, त्या भाव भाव गुर्राले वाटते, ते काही भाव सोडून नाही राहिले. आता आपण जातो तो गाडगे नगरात, मस्त गाडगे महाराजाचं मंदिर आहे बढियापैकी.
गाडगे नगरमध्ये जाणार तो.
तिथं राहते ट्रॅफिकवाले आणि मेन म्हणजे किती दोनशे रुपये पकडला तर आपल्याजवळ नाही पैसे.
असं हिरो हिरो कोण दिसून आलं बे? तुला तुला वाट तुला वाटलं का हिरो हिरो?
तेच विचार करू मी तुला म्हणतो ते हिरो हिरो कोण दिसू राहिला, मी म्हटलं तुम्ही इफेक्ट फिफेक्ट लावला असेल की आता आला आता आला असं कोण झाड आहे म्हणून असा
आता आता आला पांढरा पांढरा आईच्या गावात. ही मला वाटतं या या झाडाची कृपा आहे. इथं एक झाड आहे, काय झाड आहे?
नारळाचा वेळ
नारळ झाड वाटते, पण डुप्लिकेट नारळ झाड. या झाडाचा इफेक्ट हिरो हिरो असं केलं तर पांढरा दिसू राहिला साला. असं केलं ते बा hero.
मस्त हिरो हिरो
A few minutes later.
आता पूर्णपणे आमची शॉपिंग झाली आहे. याच्यात आहे पंधरा शर्ट आणि हे आपला टी शर्टचा बॉक्स, याच्यात आहे कमती छत्तीस टी शर्ट आहे.
टी शर्ट
तुम्हाला तर माहित आहे एवढा मोठा माल कायसाठी निघू राहिलो आम्ही. आमच्या घरी लग्न आहे ना बा, एवढा खर्च तर करायला लागला, नाही तर लग्नाची मजा कशी याल. चला आता निघू आपण सिटी लाईनमधून. आता जायचं आपल्याला घरी, वेळ होत आहे खूप. तर चला बा. ओके. सो गौऱ्याला त्याच्या मामाच्या घरी सोडलं आहे. गौऱ्या, आखरीचा आखरीचा सलाम तुले.
बस झाला इज्जत.
हे आमचे परम मित्र amravti चे श्याम सुंदर. तेहतीस कोटी देव जे आहे त्याला मानत नाही, पण आम्ही या माणसाला मानतो, कारण की या माणसात मला गणपती दिसते.
अरे नाही रे,
या माणसात मला गणपती दिसते. आल्यावर मी याच्या पाया लागल्या आणि दोन लाडू चारले पहिले त्याले.
ठीक आहे ठीक आहे,
ठीक आहे, चल बाय. मग
बाय बाय.
सध्या आम्ही आहोत नांदगाव येथे. भूक लागली होती म्हणून आम्ही अंडा राईस खाऊन आलो. इथे आपल्या चॅनलचा प्रसार झाला आहे, तुम्ही बघू शकता. अंडा राईस, विदर्भ अंडा राईस म्हणजे आपल्या vidarbh vlog संबंधित आहे. मग अशा प्रकारे आपली अंडा राईस आलेली आहे. किती रुपयाची अंडा राईस ना काय? किती रुपयाची आहे? चाळीस रुपयाची. टेस्ट कसा सांग.
म्हणसाल की तुम्ही आता चोक्कस लागत आहे जबरदस्त. तीन चार वेळा
नांदगावमध्ये आपल्या काकाचं दुकान आहे, नाव बी आहे विदर्भ, विदर्भ अंडा राईस. कधी भूक लागली तर मग नांदगावात आले गेले तर रस्त्यावरच गाडी आहे.
रस्त्यावरच गाडी आहे.
संध्याकाळी राहते अंडा राईस राहते चाळीस रुपयाले. कधी येऊ शकता, खाऊ शकता. हे आपले काकाश्री. आता आम्ही अंडा राईस तर खाल्ले, पण आता म्हणलं बॉईल अंडा पण खाऊन घ्या आणि इथून निघून जाऊ.